Amravati जिल्ह्याच्या चिखलदरा तालुक्यातील कुलंगणा गावात वाघाच्या हल्ल्यात मृत्यू पावलेल्या प्रवीण सुक्रम बेलसरे यांच्या कुटुंबियांना आमदार रवी राणा यांनी भेट देऊन सांत्वन केले. या प्रसंगी त्यांनी घटनास्थळावरून विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक श्री रेड्डी यांच्याशी थेट संवाद साधला. नरभक्षक वाघाला तात्काळ पकडून दुसऱ्या जंगलात हलविण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. या पाहणी दौऱ्यात ए सी एफ श्री घारगे, तहसीलदार श्री मोरानकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभुदास भिलावेकर, आमदार काळे यांचे सुपुत्र यशवंत काळे, युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी उपेंद्र बचले, राम हेगडे, प्रमोद शनिवारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नरभक्षक वाघाच्या बंदोबस्तासाठी तातडीने प्रभावी उपाययोजना करण्याचे निर्देश आमदार रवी राणा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले.